या ठिकाणी लोकसभा लढवावी अशी नकार मी त्यांना Hatkanangle लोकसभेसाठी सांगितलेला आहे. माहिती आहे की मागच्या 2 ते 2.5 वर्षापासून मी कोल्हापूर लोकसभेवर आजपर्यंत मी काम करत आलेलो आहे. 1255 गावामध्ये मी फेस टू फेस सगळ्या सामान्य नागरिकांपासून, शिक्षण महर्षींपासून, सहकारमध्ये काम करणाऱ्या डेऱ्या भाजीपाला संघापासून असणाऱ्या सामान्य ग्रामीण महिला ज्या शेतामध्ये काम करतात याच्यापर्यंत पोचलेलो होतो. आणि याच माध्यमातून माझ्या शिक्षणाचा, माझ्या अनुभवाचा, माझ्या काम करणाऱ्या धडाडीचा त्याचा संदर्भ घेऊन मला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या माध्यमातून मला उद्धव ठाकरे साहेबांनी आणि संजय राऊत साहेबांनी मला तिथं संधी दिलेली होती की शिवसेनेच्यामध्ये Kolhapur Loksabha लढवता येईल. पण काही राजकीय अडचणीच्यामुळे किंवा चेंजेसमुळे, ज्याच्यावर मी नंतर भाष्य करेन की त्यांनी मला मिळू शकलं नाही, पण माझ्यावर त्यांचं असणारं प्रेम आणि त्यांचा असणारा विश्वास या माध्यमातून मला त्यांनी Hatkanangle या ठिकाणी लोकसभा लढवावी अशी त्यांनी विचारणा केली होती. 2-3 दिवसापूर्वी संध्याकाळी उद्धव साहेबांची आणि संजय राऊत साहेबांची माझी बैठक झाली. त्याच्यामध्ये त्यांनी मला ही स्ट्रेट ऑफर दिली आणि त्यांनी हा निर्णय माझ्यावर सोपवला की तुला हे करायचं असेल तू करू शकतोस आणि ज्या वेळी तू ठरवशील त्यावेळी तुझी उमेदवारी आपण जाहीर करू. त्याबरोबर त्यासाठी जयंत पाटील साहेब आणि पवार साहेब देखील त्यावेळी उपस्थित होते. त्यांचीही त्यांनी अनुकूलता आणि त्यांनी याच्यासाठी होकार दर्शवला. पण मला माझ्या कार्यकर्त्यांशी ज्यावेळी मी बोललो, माझ्या वडिलांशी ज्यावेळी मी चर्चा केली, त्यावेळी एवढ्या नवीन Hatkanangle जरी भाग माझा असला, माझं पन्हाळा जिथं माझी शेती आहे, जवळपास 30 गावं पन्हाळ्याची नदीखालची तिथं येतात, शाहूवाडी जिथं माझं गोकुळच्या माध्यमातून माझं आणि माझ्या वडिलांचं देखील काम आहे, असं 3-3.25 लाखाचा मताचा गठ्ठा तिथं असल्यामुळं त्यांनी मला वाटलं की मी अतिशय चांगला उमेदवार तिथं होऊ शकतो आणि त्या पद्धतीने मला त्यांनी ऑफर दिली आणि सगळ्यांची मान्यता असल्यामुळे मला वाटलं की इथं करता येईल अशी त्यांची एक भावना होती. पण एवढ्या कमी वेळात मला वाटतं लोकांच्यापर्यंत पोचणं, सांगली वाळवा या भागामध्ये माझा संपर्क कमी आहे आणि तिथं पोचणं, इफेक्टिव्हली तिथं काम करणं मला थोडंसं अशक्य वाटलं आणि त्याचमुळं मी संजय राऊत साहेबांना थोड्या वेळापूर्वी फोन करून नम्रपणे त्यांचं पहिल्यांदा मी आभार मानले की त्यांनी मला या पद्धतीचं लायक समजलं की माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला त्यांनी कन्सिडर केलं आणि तिथं मला एक देण्याची इच्छा व्यक्त केली. खरोखरच मी उद्धव साहेबांचं आणि पूर्ण शिवसेना गटाचं, संजय राऊत साहेबांचं मी मनापासून आभार मानतो की त्यांनी मला याच्यासाठी एवढं मला संधी द्यायची त्यांनी प्रयत्न केला. पण दुर्दैवानं मला तिथं पोचणं वेळेत शक्य होणार नाही, त्यामुळं मी नम्रपणे माझा नकार मी त्यांना Hatkanangle लोकसभेसाठी सांगितलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांनी माझ्यासाठी भरपूर माझ्यासाठी प्रेम आणि विश्वास याबद्दल दाखवला, त्यामुळं परत एकदा मी शिवसेना प्रमुख उद्धव साहेबांचं मी मनापासून आभार मानतो, संजय राऊत साहेबांचं मनापासून अभिमान मानतो आणि असाच त्यांचं प्रेम आणि विश्वास माझ्यावर राहील याच्यात काही तीळ मात्र शंका नाही.
पुढचं काय असेल?
Kolhapur लोकसभेच्या माध्यमातून तुम्हाला माहिती आहे, जवळपास 2.5 ते 3 वर्ष माझं काम इथं सुरू आहे. सामान्य माणसाची माझी नाळ माझ्या 3 पिढ्यापासून लोकांशी जोडलेली आहे. शिक्षण, दूध व्यवसाय, भाजीपाला संघ, शेतकरी संघ असे बऱ्याच पद्धतीच्या माध्यमाने माझे वडील KDCC बँकेच्या माध्यमातून असेल, मी माझे आजोबा DC यांना कुंभिकासरी साखर कारखान्याच्या माध्यमातून असेल, आम्ही लोकांपर्यंत पोचलेलो आहोत. चांगल्या पद्धतीनं 3 पिढ्या आम्ही समाज कल्याण करत आहोत. मागच्या 2.5 वर्षाचं माझं काम हे कोल्हापूर लोकसभेला टार्गेट धरून मी केलेलं होतं. सगळ्या लोकांच्यापर्यंत मी पोचलेलो होतो आणि मला लोकांच्यामध्ये पोचल्यावर लक्षात आलं की जे उमेदवार आहेत त्याच्यामध्ये एखादा तरुण जो वेगळ्या विचारानं येऊ शकतो, हा तिसरा पर्याय देणं एक मी जागृत नागरिक म्हणून माझं कर्तव्य मला वाटलं. आणि मला वाटतं की आत्तापर्यंत मी जिथं काम केलं आहे, लोकांना आजही मला बरेच फोन येतात आणि सांगतात की साहेब तुम्ही माघार घेऊ नका आणि याच्यामध्ये तुम्ही रिंगणात राहिलं पाहिजे, काम केलं पाहिजे. आणि त्या पद्धतीनंच मी विचार करतोय. माझे आजपासून या वाजल्यापासून मी 2-3 दिवस माझा प्रचार मी थांबवला होता, कारण हातकणंगल्याचा विषय क्लिअर करण्याशिवाय कोल्हापूर लोकसभेमध्ये बोलणं चुकीचं ठरलं असतं. तर माझा प्रचार उद्यापासून परत सुरू होतोय. माझ्या टीम आजपासून परत माझे कार्यकर्ते ॲक्टिव्ह झालेले आहेत आणि पुढच्या 7 ते 8 दिवसामध्ये अजून बरंच पाणी पुलाखालनं जायचं आहे, बरेच चेंजेस होणार आहेत, त्यात लोकं काय काय वाहून जाणार आहेत, काय काय धक्कादायक गोष्टी पण समोर येणार आहेत. त्यामुळं मी आत्ता कामावर लक्ष देतोय, लोकांच्या बरोबर भेटायचं लक्ष देतोय आणि मी लोकांपर्यंत ऑलरेडी पोचलेलो आहे साहेब. शेवटच्या शेवटच्या घरापर्यंत मी पोचलेलो आहे. जंगमहट्टीपासून धनगर असलेला जो शेवटचा भाग आहे, स्वप्नवेलीपर्यंत मी पोचलेलो आहे साहेब. त्यामुळे मला वाटत नाही की मला एकटा माणूस जर एवढं करू शकत असेल तर लोकांनाही शेवटी कोल्हापूरचे सामान्य नागरिक हा क्रांतिकारी विचाराचा आहे, एक स्वाभिमानी विचाराचा आहे. आणि त्यावेळी एखादा दिसतो की एखादा सामान्य कार्यकर्ता Chetan Narkenसारखा एवढं मनापासून काम करतो तर त्याला संधी द्यावी असं मला वाटतं त्यांना लागेल. आणि तिसरा ऑप्शन, तिसरा पर्याय देणं हे मला वाटतं एक माझं कर्तव्य आहे. म्हणून लोकांच्या विश्वासाला, लोकांच्या मागणीला एक साध म्हणून मी परत माझा प्रचार दौरा याच्यामध्ये सुरू करतोय.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.